श्री एकवीरा ज्ञानप्रसारक मंडळाचे रवींद्र बाल विद्यानिकेतन आयोजित महावाचन चळवळ.
इयत्ता चौथी मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला एका पुस्तकाचे वर्णन करून सांगणार आहे. त्याच्या प्रथम पानावर श्यामची आई हे नाव लिहिले आहे व त्यावर आई आणि मुलाचे गोड संभाषण करताना चित्र आहे. त्याचे लेखक साने गुरुजी आहेत व त्याचे प्रकाशक अनमोल साकेत आहे. आई म्हणजे प्रेमाची, रागाची, त्यागाची, मायेची आणि सोसण्याची एकमेव जागा. आपण हक्काने कोणतीही गोष्ट करू शकतो. आईशी आपली एक वेगळी नाळ जोडलेली असते. जगाला माहिती होण्याआधी 9 महिने आपली तिच्याशी ओळख असते. आपली इवली बाळबोट हातात घेऊन आपल्यासाठी कितीही सहन करण्यासाठी आईचेच काळीज हवे. अशाच एका मुलाच्या आणि आईच्या निर्मळ नात्यावर लिहिलेले पुस्तक म्हणजे श्यामची आई. बालपणात कठोर आणि प्रेमळ या दोन्ही पद्धतीने केलेल्या संस्काराची ही एक छोटीशी गोष्ट आहे. यातील प्रत्येक पाठातून बोध मिळतो आणि तो बोध कसा घ्यावा याचीही शिकवण अगदी उत्तम मांडली आहे. साने गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक आईच्या प्रेमळ थोर शिकवणीचे सरळ, साधे व सुंदर गोड असे पुस्तक आहे. आचार्य अत्रे म्हणतात असे, हे पुस्तक म्हणजे महास्तोत्र आहे. गुरुजींनी तुरुंगात लिहिलेल्या या सर्वच रात्री तुम्हाला गहिवरून आणतील. पुस्तकातील प्रत्येक रात्र नवीन बोध कसा देते यात एक गंमत आहे. हे पुस्तक आमच्यासारख्या लहान मुलांना घडवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. पायास घाण लागू नये म्हणून जसं जपलंस तसे
मनाला.
मनाला घाण लागू नये म्हणून जप, असे आई तिची श्यामवर असलेली माया बघून डोळ्यात साचलेले पाणी ओसंडून वाहते. पत्रावळ, भुतदया अशा अनेक कथांनी हे पुस्तक भरले आहे. श्यामला पोहता यावं यासाठी आईचा आटापिटा, स्वाभिमान याची जवळून ओळख होते. बंधू प्रेमाची शिकवण तर उदार पितृ हृदय वाचताना प्रत्येक बापाने केलेल्या कष्टाचे चीज होते. घनदाट या रानात धो धो स्वच्छ वाहे पाणी माझ्या श्यामच्या जीवनी. देव राहो या पंक्तीतील करुणा भाव नेहमी मनाला जाणीव देत राहतो. या पुस्तकातील सगळं साफ, निरागस असं वाचण्यासारखे आहे. कोणत्याही गोष्टीसाठी झटावे कसे, आपल्या परीने मदत करावी हेच ह्या पुस्तकातून सांगितले आहे. सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन मातीशी एकरूप झालेल्या अनेक कथांनी माळ असलेले हे एक पुस्तक आहे. धन्यवाद.